त्यांना बी सहभागी करून घेतलं आहे. त्यांच्यासमोर पूर्ण प्रोसेस झाला आहे. मॉक पोल जे आहे ते सहा ते सात वाजता आम्ही मॉक पोल ठेवतो. मॉक पोलमध्ये तिघं बूथमध्ये ninety six, ninety seven, ninety eight मार्करवाडीचे बूथमध्ये आम्ही त्यांचे प्रतिनिधीचे समोर, पोलिंग एजंटचे समोर मॉक पोल करून घेतला आहे. त्यानंतर ॲक्च्युअल पोल सुरू झाला आहे. मॉक पोलमध्ये कुठल्याही प्रकारच्या गडबडच्या कुठल्याही त्यांनी हे नाही दिला. मॉक पोल सर्टिफिकेटवर त्यांची सही आहे. त्यानंतर प्रश्न असा आहे की ॲक्च्युअल पोलमध्ये गडबड करण्याचे आक्षेप ते कसा घेऊ शकतात? तर हे ई व्ही एमचा हा एक भाग झाला, ज्यामध्ये मी आम्ही सर्व सांगितलं की जे एक एक प्रोसेसमध्ये राजकीय पक्ष किंवा उमेदवारचे प्रतिनिधीला सहभागी करून त्यांच्या समोर आम्ही सर्व प्रोसेस करतो. Number one. Number two, E V एमच्या जे टेक्निकल ॲस्पेक्ट आहे त्याबद्दल मी थोडं सांगतो. बरेच लोकांचे असं म्हणणं आहे की ई व्ही एममध्ये टॅम्परिंग आहे आणि असं आहे तसं आहे. आता दोन प्रकारची गोष्टी असतात. एक मॅलफंक्शन ई व्ही एम झाला, मॅलफंक्शनिंग झालं त्यामध्ये, आणि एक टॅम्परिंग आहे. मॅलफंक्शनिंग म्हणजे काय झाला की जेव्हा आम्ही तो मशीनला तयार करतो, कुठल्या प्रकारच्या आम्हाला आम्हाला चूक दिसली, ऑन नाही झाला, डिस्प्ले रिझल्ट डिस्प्ले नाही झाला, बॅटरी कमी दाखवला, अशा प्रकारची चूक दिसते. ते आम्ही एफ एल सीमध्ये पण आम्हाला चूक दिसते आणि कमिशनिंग करताना त्यामध्ये पण काही प्रमाणात जे माझे माहितीप्रमाणे zero point four percent zero technical fault झाला होता. बी यूमध्ये पण zero point six zero point seven percent झाला होता आणि व्ही व्ही पॅटमध्ये one point one point two percent झाला होता. हे जे मशीन्स आले जे मॅल फंक्शनिंग आहेत, त्यामध्ये ते काम करत नव्हते, त्याला मी बाजूला काढतो. ते मशीन नंबरच्या सोबत आम्ही पॉलिटिकल पार्टीला ती यादी देतो की हा अमुक अमुक बू अमुक अमुक असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये हा हा जे मशीन आहे ते खराब झाले आहेत आणि त्यांचे एक्नॉलेजमेंट आमच्याकडे आहे. हा मॅल फंक्शनिंग मशीन झाले. दुसरा भाग आहे टॅम्परिंग. टॅम्परिंग म्हणजे काय झालं की तुम्ही वोट एक कॅन्डिडेटला देतो पण रिझल्ट जे आहे ते दुसऱ्या कॅन्डिडेटला दिसते. आज आजपर्यंत एकही असा केस कोणालाही सापडला नाही आहे. कुठल्याही मॉक पोल असो केव जेवढे चेकिंग झाले आहेत एकही असा केस सापडला नाही आहे. ई व्ही एम जे आहे ते इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, त्याच्या बॅटरी स संपू शकते, रिझल्ट not display, त्याच्या डिस्प्ले युनिट हे वाईट खराब होऊ शकते, पण असा एकही केस नाही आला आहे की वोट एक कॅन्डिडेटला गेला आहे आणि त्यानंतर तो रिझल्ट दुसऱ्या कॅन्डिडेटला दाखवला आहे. आणि हे सगळे प्रोसेसमध्ये एफ एल सीमध्ये प्रत्येक बीला शहाण्णव वोट देऊन एक टक्के ई व्ही एमला बाराशे वोट देऊन एक टक्के दोन टक्के ई व्ही एमला हजार वोट देऊन त्यानंतर दोन टक्के ई व्ही एमला पाचशे वोट देऊन त्यानंतर कमिशनिंगमध्ये प्रत्येक बीयूला एक प्रत्येक कॅन्डिडेटला एक एक वोट देऊन पाच टक्के मशीनमध्ये हजार वोट देऊन आणि त्यानंतर पोलिंग डेच्या दिवशी मॉक पोलमध्ये प्रत्येक मशीनमध्ये पचास वोट देऊन हे प्रत्येकमध्ये आणि हे सर्व प्रोसेसमध्ये जसं मी सांगितलं लोक राजकीय पक्षचे प्रतिनिधी आणि उमेदवारचे प्रतिनिधी त्यांच्या समोर हे प्रोसेस झालं आहे. कुठल्याही पूर्ण भारतमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, सोलापूरमध्ये कुठेही असं दिसला नाही की मॉक पोलमध्ये किंवा कमिशनिंग किंवा एफ एल सीमध्ये वोट तुम्ही दुसरा माणूसला देता आणि तुमच्या हे दुसरा माणूसला जाता. Number one.
नंबर टू, जे ई व्ही एममध्ये जे मायक्रो कंट्रोलर असतो that is one time programmable. One time program pro प्रोग्रॅमेबलमध्ये काय म्हणजे काय झालं की एक वेळी तुम्ही प्रोग्राम लिहिला तर त्याला तुम्ही त्याला तुम्ही चेंज नाही करू शकत. तो that is burnt on the memory chip, आप उसको चेंज नहीं कर सकते. प्रोग्राम जे आहे तोच आहे. आणि त्याचे जे सोर्स कोड आहे तो आम्ही इंडिपेंडेंट एक्सपर्ट पॅनलद्वारा इलेक्शन कमिशन से जो इंडिपेंडेंट है, मतलब असे एजन्सी जे इलेक्शन कमिशनशी काहीच त्यांचे घेण देण नसते, ते पूर्णपणे इंडिपेंडेंट आहे, स्वतंत्र आहे, ते लोक ते सोर्स कोड आणि प्रोग्रामच्या स्वतः चाचणी करतात आणि त्यानंतर तो ई व्ही एममध्ये टाकण्या जातात. ई व्ही एममध्ये कुठल्याही प्रकारच्या वायरलेस कनेक्टिव्हिटी नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी नाही आहे, इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही आहे, कुठल्याही एक्सटर्नल पोर्ट नाही आहे. तो हॅकिंगचा प्रश्न कुठेही तुम्हाला निर्माण नाही झाला पाहिजे. हॅकिंगचा प्रश्न उठताही नाही आहे, काय की इंटरनेट नाही आहे, ब्लूटूथ नाही, तर हॅकिंग करणार कसा तुम्ही? हा नंबर नंबर थ्री हॅकिंगबद्दल झाला. ज्या स्ट्रॉंग रूममध्ये आम्ही ठेवतो ते ट्वेंटी फोर सेवन चोवीस घंटा तो सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये असतात. थ्री लेअर सेक्युरिटी असतात त्या ठिकाणी, डबल लॉक सिस्टम असते त्या ठिकाणी. आणि जे सी सी टी व्हीच्या फुटेज आहे त्या तो पूर्ण फुटेज आम्ही एक टी व्हीवर पॉलिटिकल पार्टीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना मी देतो. त्यांना अधिकार आहे की स्ट्रॉंग रूमचे जस्ट बाहेर प्रिमायसेसमध्ये तुम्ही एक शेड तुमचे उभे करू उभे करू शकता, चोवीस तास तुम्ही त्या ठिकाणी बसू शकतात आणि तुम्हाला मी C C T V footage देतो, तुम्ही पूर्णपणे बघू शकता की कोण आतमध्ये जाणार जात आहे किंवा नाही जात आहे. हे सगळे आम्ही व्यवस्था त्या ठिकाणी करून देतो. तर स्ट्रॉंग रूममध्ये हॅक होण्याचे काहीच प्रश्न उद्भवत नाही. इलेक्ट्रोमॅग्नेटिक जे पल्स आहे त्यावर सी त्यापासून संरक्षित ठेवण्यासाठी इलेक्ट्रोमॅग्नेटिक शिल्डिंग असते ई व्ही एमच्या. तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्सच्या इंटरफेरन्सबद्दल कुठल्याही प्रकारच्या पॉसिबिलिटी नाही आहे. आणि वारंवार इंडिपेंडंट एजन्सीज त्याला ऑडिट करतात की सगळं सर्व गोष्टी बरोबर आहे किंवा नाही. कुठेही पॉसिबिलिटी तो हॅकिंगच्या किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्सच्या आहे नाही. त्यानंतर व्ही व्ही पॅट काउंटिंगबद्दल आम्हाला मॅन्डेटरी आहे की पाच व्ही व्ही पॅट आम्हाला मोजायची आहे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये इलेक्शनच्या काउंटिंग झाल्यानंतर. आता यामध्ये एक रूल छप्पन ड आहे, छप्पन ड, त्यामध्ये कॅन्डिडेट सांगू शकतात की आम्हाला हा ज्या मशीन आहे, हा ज्या बूथ आहे त्याच्या व्ही व्ही पॅटच्या मोजणी करून दाखवा. मार्च मध्ये एकही ॲप्लिकेशन आला नाही. ज्या उमेदवारांनी आक्षेप घेतलाय त्यांच्याकडून पण हा आला नाही की अमुक अमुक मार्केटवाडीच्या तुम्ही व्ही व्ही पॅट काउंट.